मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, pahalgam च्या इस्लामिक जिहादी आतंकी हल्ल्यानंतर आपल्या भारत सरकारने काही कठोर नॉन कायनेटिक ॲक्शन्स, म्हणजे गोळी चालवण्याच्या अगोदर जेव्हा एखादी सरकार दुसऱ्या देशावर कारवाई करताना काही डिप्लोमॅटिक निर्णय घेते, तर त्यापैकीच एक निर्णय जो भारत सरकारने घेतलेला होता की जेवढेही पाकिस्तानी आपल्या भारताच्या जमिनीवर, भूमीवर आज आहेत, त्या प्रत्येक पाकिस्तानीला पकडून त्याच्या देशात परत हाकलवून द्या, असं प्रत्येक राज्य सरकारला निर्देश देण्यात आलेले होते. आणि मित्रांनो, ही कारवाई करत असताना अत्यंत आश्चर्यचकित डेटा आपल्या समोर आज आलेला आहे आणि एक शॉकिंग ट्रेंड पंजाब, गुजरात आणि राजस्थान यांच्यासारख्या बॉर्डर स्टेट्सवर आपल्याला दिसलाय. त्यातला सर्वात पहिला आकडा जो आपल्या महाराष्ट्रातून आपल्या समोर आला की जवळपास पाच हजार पाकिस्तानी आपल्या एकट्या महाराष्ट्रात राहत होते. त्यातले बहुतांश लोक शॉर्ट टर्म व्हिसावर महाराष्ट्रात आलेले होते आणि त्यातही जर आपण बघायचं म्हटलं तर अनेक लोकांचा व्हिसा हा एक्सपायर झालेला होता. अनेक पाकिस्तानी इलिगली महाराष्ट्रात आज राहत होते. गुजरात सरकारने सुद्धा जवळपास पाकिस्तान्यांसोबतच एक पंधराशे बांगलादेशी रोहिंग्यांना सुद्धा डिपोर्ट करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यातलेही बहुतांश बांगलादेशी आज जर तुम्ही बघायचं म्हटले तर पश्चिम बंगालमधून आलेले आहेत. प्रत्येकाचा आधार कार्ड आहे, प्रत्येकाचं राशन कार्ड आहे आणि त्यातही जर बघायचं म्हटलं तर वोटर I D सुद्धा अनेक लोकांचा सापडलेला आहे. त्यामुळे भारताची नागरिकता नसताना सुद्धा हे लोक भारताचे नागरिकच होऊन बसलेत. कारण एखाद्या व्यक्तीकडे जर आधार कार्ड आहे, राशन कार्ड आहे आणि इवन वोटर कार्ड सुद्धा आहे, तर तुम्ही त्या व्यक्तीला कशा प्रकारे बांगलादेशी म्हणू शकता? आणि त्या लोकांना वाचवण्यासाठी अत्यंत लाजिरवाणी गोष्ट सुद्धा गुजरातमध्ये घडली आहे. आज सकाळीच जेव्हा मी हा व्हिडिओ शूट करतोय तेव्हा हायकोर्टमध्ये गुजरातच्या काँग्रेसमधल्या एका व्यक्तीने एक पी I L file केली, याचिका दाखल केली की जे गुजराती सरकार जे बांगलादेशी लोकांना डिपोर्ट करण्याचा निर्णय घेते तर त्या लोकांवर अन्याय होतोय आणि कोर्टाने यावर बंदी घालावी. आता कोर्टाने यावर अगदी सक्तीने काँग्रेसच्या त्या व्यक्तीला सांगितलं की नॅशनल सिक्युरिटीच्या मुद्द्यावर अशा प्रकारचे निर्णय कोर्ट घेत नसतो आणि त्या व्यक्तीला अगदी पळवून कोर्टाने लावलेलं आहे. त्यामुळे कोर्टाने योग्य निर्णय घेतलाय. पण मित्रांनो, विचार करा की ही किती एक लाजवणारी गोष्ट आहे एक भारतीय म्हणून की आपला भारत हा विश्वगुरू होण्याचं सोडून एक वैश्विक धर्मशाळा होऊन बसलेला आहे. इथे बांगलादेशी येत आहेत, इथे पाकिस्तानी येत आहेत, इथे कोणताही व्यक्ती ration card, voter I D, Aadhaar card घेऊन जगतोय. अनेक दशकांपासून हे लोक आज आपल्या देशाची संपत्ती वापरतायत, कन्झ्युम करतायत आणि याच देशाच्या विरोधात बोलताना सुद्धा हेच लोक दिसतात. आज अनेक राज्यांमध्ये, स्पेसिफिकली त्या बॉर्डर स्टेटमध्ये तुम्ही पाहाल, अनेक व्हिडिओज तुम्ही पाहिलेले असतील की जेव्हा भारत सरकारने सांगितलं की पुढच्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये जेही पाकिस्तानी असतील त्यांनी pakistan मध्ये सरळपणे निघून जायचं, तेव्हा अनेक महिला आपल्याला समोर येताना दिसल्या की त्यांच्या केसमध्ये त्यांच्या त्यांची मुलं जी काही दोन चार असतील आणि त्यांचा नवरा हा पाकिस्तानी आहे आणि त्यांची बायको, त्यांची पत्नी ही भारतीय आहे.
म्हणजे इथली मुस्लिम व्यक्ती, मुस्लिम महिला ही लग्न करते पाकिस्तानी पुरुषासोबत. त्यांना जी झालेली आपत्ती आहे त्यांना तुम्ही देताय पाकिस्तानी नागरिकता. आणि ती महिला इतके दशकं झाले त्या पाकिस्तानी मुलांना गुजरात, पंजाब, राजस्थान अशा राज्यांमध्ये राहून पोचते. त्यांना सगळं राशन देण्याचं काम भारत सरकार करणार. त्यांच्या घरात फ्री वीज असेल, फ्री राशन असेल किंवा काहीही सुखसुविधा असतील, या सगळ्या भारत सरकार पुरवणार. आणि त्या मुलांना नागरिकता ही पाकिस्तानची, त्यांचा नवरा हा पाकिस्तानी. आणि हीच मुलं मोठे होऊन या भारताच्या रस्त्यांवर जेव्हा C A A, N R C किंवा अशा कायद्यांविरोधात आंदोलनं होतात ना, तेव्हा हीच लोकं पाकिस्तानचे झेंडे घेऊन बाहेर येतात आणि नारे लावतात की या भूमीवर आमचा सुद्धा हक्क आहे. पण यांची नागरिकता कुठली, तर पाकिस्तानची. आणि आज या महिला बाहेर येऊन रडतायत की भारत सरकार किंवा कुठलाही सरकारी अधिकार अशा प्रकारचा अत्यादेश कसा काढू शकतो, कुठलीही सरकार एक मुलगा आणि आई आईला दूर कसं करू शकते. आणि आमची मीडियासुद्धा इतकी नालायक आहे, इतकी कामचुकार आहे की चांगल्या स्टोऱ्या शोधायच्या सोडून या महिलांचा दुःख व्यक्त करण्यामध्ये आमची मीडिया व्यस्त झाली आहे. अनेक पत्रकारांनी असं म्हटलं की तुमचं युद्ध हे पाकिस्तानी सेना आणि भारतीय सेनेमध्ये, तर तुम्ही सामान्य जनतेवर, या आई मुलांवर अत्याचार का करताय? भारत सरकारला यांना अठ्ठेचाळीस तासांमध्ये नाही काढलं पाहिजे, यांची काहीतरी सोय केली पाहिजे. आता मला हा प्रश्न या मीडियाला, या उदारवादी विचारधाराच्या लोकांना विचारायचं आहे की हाच प्रश्न तुम्ही पाकिस्तानी सरकारला का नाही विचारत? कारण यांची मुलं, यांचा पती हा पाकिस्तानी नागरिक आहे. फक्त त्या महिलेला पाकिस्तानी सरकार आपल्या देशात का घेत नाही आणि त्या महिलेला फक्त भारतामध्येच का राहायचं? ती महिला पाकिस्तानी सरकारला हा विनवण्या का करत नाहीये की माझा मूल, माझा पती हा पाकिस्तानी आहे, तर मला सुद्धा पाकिस्तानमध्ये येऊ द्या. यामागं कारण फार खास आहे मित्रांनो. कारण या महिलेला आणि तिच्या पतीला आणि मुलांना माहिती आहे की पाकिस्तानने जरी आपल्याला स्वीकारलं आणि आपल्याला येण्यासाठी परवानगी दिली तरीसुद्धा पाकिस्तानमध्ये जगण्यासाठी जी साधन संपत्ती लागते ती नाही आहे. भारतामध्ये राहून तुम्हाला फुकटचं राशन भारत सरकार देते, इथे वीज मिळते, राहण्यासाठी सर्व काही घर, जे काही सुखसुविधा लागतात सगळं फुकटमध्ये भारत सरकार देते. याच भूमीवर राहून आपल्या मुलांवर मोठं करणं अगदी सहज सोपं आहे आणि पाकिस्तानमध्ये जाऊन हे सगळं भेटणार नाही. त्यामुळे भारतात या लोकांना राहायचं आहे आणि याच भारत भूमीवर राहून याच देशाच्या विरोधात विष पेरण्याचं काम ही लोकं अगदी सहजपणे करतात. त्यामुळे ते उदारतावादी जी मीडिया आहे ना, त्यांनी पाकिस्तानी सरकारला जाऊन विचारा की या महिलांना, या मुलांना घेण्यासाठी ते तयार का नाही आहेत. घ्या ना, किती मुलं आहेत, किती बायका आहेत अशा, हजार एक दोन तीन हजार तर आहेत, घ्या तुमच्या देशात. तसंही तुमच्या देशामध्ये इतके भिकारी भरलेत, अजून तीन हजार भिकारी सही.
काही लाखात संख्या नाही आहे ही. जर तुम्ही या महिलांना घेतलं तरी काही जास्त नुकसान pakistan चं होणार नाही आहे. अशा लोकांना लगेच भारत सरकारने लात मारून बाहेर काढलं पाहिजे, कारण या महिला या देशातली साधन संपत्ती वापरून आपण जो टॅक्स भरतोय त्या पैशांनी या आपल्या मुलांना मोठं करतात. आणि हे किती एक हरामखोर लोक आहेत अशा शिव्या मला द्याव्या लागत आहेत. कारण मित्रांनो विचार करा किती दूषित मानसिकता या लोकांची आहे की तुमच्या मुलांना याच जमिनीवर राहून तुम्हाला पोसायचं आहे, पण तुमच्या मुलांची नागरिकता कुठल्या देशाची, तर भारतीय नाही तर पाकिस्तानी. मग विचार करा की या मुलांच्या मनात कोणत्या प्रकारचा विष या आई आणि यांचे पिता हे घोळत असतील, कशा प्रकारचा विष या मना या मुलांच्या मनात घालत असतील. त्यामुळे मला वाटतं की हे जे मीडिया आज या महिलांच्या बाजूने बोलताना दिसतंय ना, त्यांनी pahalgamमध्ये जे कुटुंब शिकार झालेले आहेत, ज्या कुटुंबातील कर्त्या पुरुषाला मारलं गेलेलं आहे ना, त्यांची स्टोरी कव्हर करा. त्यांच्या घरात जाऊन जरा बघा की काय परिस्थिती, किती दुःख त्यांच्या कुटुंबा कुटुंबावर ओढावलेले आहेत, त्यांचा दुःख कव्हर करा. आणि ते करायचं नसेल तर अजून इतर स्टोरीजसुद्धा आज भारताच्या समाज लेवलवर अवेलेबल आहेत, त्या गोष्टींना कव्हर करा. अशा फालतू विषयांवर तुम्हाला त्या महिलांना कव्हरेज देण्याची काहीही गरज नाही आहे. त्या महिलांना हा देश सोडावाच लागेल. त्यांच्या मुलांना, त्यांच्या पतीला आणि कितीही लोक असतील, कोणत्याही प्रकारचा सिरियस आजारसुद्धा पाकिस्तानी व्यक्तीला असेल तरीसुद्धा त्या व्यक्तीला या भारतात राहण्याचा कोणताही हक्क नाही आहे. कारण pakistan मधले आतंकवादी जेव्हा आमच्या देशात येऊन छोट्यातल्या छोट्या मुलांना सुद्धा बॉम्ब ब्लास्टमध्ये मारतात आणि मारण्याच्या अगोदर, गोळी घालण्याच्या अगोदर किंचित मात्रही हायगाई करत नाहीत, दया दाखवत नाहीत, तेव्हा आम्ही का त्यांच्या म्हाताऱ्यांवर, बायकांवर ही दया दाखवायची? आम्हाला सुद्धा निर्दयी व्हावं लागेल जर देशाच्या सीमांना सुरक्षित करायचं असेल. हा प्रत्येक व्यक्ती कदाचित सांगता येत नाही, पण I S आयचा एक गुप्तचर सुद्धा असू शकतो. त्यामुळे प्रत्येक व्यक्ती हा पाकिस्तानी असेल तर त्याला pakistan मध्ये हाकलवून लावलंच पाहिजे, असं माझं अगदी ठाम मत आहे. तुमचं मत याबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य शेअर करू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.